ज्या व्यक्तींना कच्चा लसूण खायला जमत नाही अशा व्यक्तींसाठी एक खास घरगुती उपाय आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. हा उपाय जरी घरगुती असला तरी आयुर्वेद शास्त्रावर आधारित आहे, त्यामुळे हा व्हिडिओ नेहमीप्रमाणे अत्यंत माहितीपूर्ण असणार आहे. बऱ्याच आजारांवरती हा रामबाण उपाय देखील ठरू शकतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओमध्ये आपण तो उपाय बनवण्याची कृती देखील सांगणार आहे, त्यामुळे नेहमीप्रमाणे एकच रिक्वेस्ट की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा. अर्थात व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनललाही सबस्क्राईब कराच, परंतु हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला मात्र बिलकुल विसरू नका. नमस्कार, मी डॉक्टर विनायक शिंदे आणि आपण पाहता doctor Vinayak Shinde official YouTube channel. तर सुरू करत आजचा आपला हा व्हिडिओ. आयुर्वेदामध्ये क्षीरपाक नावाचा एक विधी किंवा कृती आलेली आहे. क्षीरपाक, क्षीर म्हणजे काय? दूध. पाक म्हणजे काय? शिजवणे. दुधामध्ये औषधी द्रव्य घालून शिजवली जातात आणि ते औषधीयुक्त दूध हे सेवन केलं जातं. याचा उपयोग बहुसंख्य आजारामध्ये केला जातो. असाच रसोन क्षीरपाक, रसोन म्हणजे लसूण, लसणाचा क्षीरपाक आजच्या या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. रसोन क्षीरपाक बनवण्याची प्रत्यक्ष कृती या व्हिडिओमधून सांगणार आहोत. तो किती प्रमाणात घ्यायचा, कधी घ्यायचा, कोणत्या कंडिशनमध्ये घ्यायचा आणि त्याचे शरीरासाठी कोणकोणते फायदे होतात, ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत.
सर्वप्रथम आपण साहित्य पाहूया. लसूण, या लसणाच्या साधारण पाच ते सहा पाकळ्या घ्यायच्या आहेत. याचं वजन साधारण दहा ग्रॅमपर्यंत होतं. हा लसूण खलबत्त्यात घेऊन चांगली पेस्ट करायची आहे. ही पेस्ट तुम्ही पाहू शकता, अशा प्रकारे पेस्ट करायची आहे. दहा ग्रॅम लसणाची पेस्ट. त्यानंतर ऐंशी एम एल हे दूध घ्यायचं आहे. दूध हे गाईचं असायला पाहिजे. गाईच्या दुधाचे महत्त्व आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिलं आहे. दूध हे सुरुवातीला गरम करून नंतर थंड केलेलं दूध घ्यायचं आहे. सुरुवातीलाच थंड दूध घ्यायचं नाही. त्यानंतर दुधाच्या प्रमाणामध्येच पाण्याचं प्रमाण घ्यायचं आहे, साधारण ते देखील ऐंशी एम एल. म्हणजे याचं प्रमाण आहे एक भाग लसूण, आठ भाग दूध आणि आठ भाग पाणी. याचं आयुर्वेदात इतर ठिकाणी एक आठ बत्तीस असं देखील प्रमाण आलेलं आहे, परंतु प्रॅक्टिकली हा प्रयोग सोपा जाण्यासाठी आपण एक भाग लसूण, आठ भाग दूध आणि आठ भाग पाणी असं प्रमाण ठरवलेलं आहे. आता यानंतर आपण कृती पाहूया. आता आपण दूध हे गॅसवर ठेवलेलं आहे आणि साधारणतः मध्यम आचेवरती म्हणजे मिडियम फ्लेमवरती थोडंसं ते दूध गरम करायला ठेवायचं आहे. थोडंसं कमी करतो, येस. यानंतर आता जी आपण पेस्ट दाखवली ती पेस्ट जी आहे ती ही पेस्ट ही दुधामध्ये टाकायची आहे.
ओके, आणि ही चांगली दुधामध्ये ढवळून घ्यायची आहे. ओके, त्याला चांगलं मिक्स करत राहायचं आहे. यानंतर काय करायचं आहे की त्याचं, अ, त्याची लेवल चेक करायची आहे. साधारणतः लेवल किती आहे हे चेक करायचं आहे, कारण आपण काय करणार आहोत, त्याच्यामध्ये पाणी टाकणार आहोत आणि ही साधारण एवढी लेवल झालेली आहे. यामध्ये आपण पाणी टाकणार आहोत आणि ते कुठपर्यंत दूध गरम करायचे किंवा शिजवायचं आहे, जोपर्यंत त्यातील पाण्याचा अंश निघून जाणार नाही आणि केवळ दुधाचाच अंश शिल्लक राहणार आहे, अशा प्रमाणात आपण त्याच्यामध्ये पाणी टाकणार आहोत. ओके, यानंतर आपण आता त्याच्यामध्ये पाणी टाकूया. आता यानंतर ते चांगलं मिक्स करायचं आहे. अधूनमधून त्याला चांगलं मिक्स करून घेत राहायचं आहे, सारखं ढवळत राहायचं आहे, जेणेकरून ते दूध जास्त घट्ट होणार नाही. आणि हे कुठपर्यंत गरम करायचं मी सांगितलं, ती लेवल आपण का चेक केली, ती लेवल येईपर्यंत म्हणजे दूध पाण्याचा अंश निघून जाईपर्यंत तिथपर्यंत येऊस्तोपर्यंत आपण त्याला शिजवत राहायचं आहे, म्हणजे हा क्षीरपाक होतो. मिश्रण अधूनमधून सतत हलवत राहायचं आहे. आता आपण हे साधारण आपल्याला अपेक्षित आहे त्या लेवलपर्यंत आलेलं आहे. आपण आता याची लेवल चेक करूया. तर बरोबर आपण सुरुवातीला जेवढी लेवल पाहिली होती तेवढी लेवल आलेली आहे. आता हे गॅस आपण बंद करूया. यानंतर काय करायचं आहे की हा झालेला आपला क्षीरपाक गाळून घ्यायचा आहे. अशा प्रकारे हा आपला क्षीरपाक झालेला आहे. हा कोमट झाल्यानंतर याचं सेवन करायचं आहे. याच्या सेवनाचा डोस किती असतो, कधी सेवन करायचा, किती वेळा सेवन करायचा, याचे फायदे याबद्दल आता आपण थोड्याच वेळात माहिती पाहणार आहोत.
आत्ता जी आपण कृती पाहिली रसोन क्षीरपाक बनवण्याची, ती अतिशय सोपी पद्धत होती, प्रॅक्टिकल अप्रोच होता, म्हणजे आपल्याला इझिली बनवता येते आणि घर बसल्या ती आपण बनवू शकतो. आता आपण या रसोन क्षीरपाकचे डोस पाहूया. साधारणतः वीस एम एलपर्यंत याचा डोस आहे, परंतु व्यक्ती आणि आजारानुसार हा कमी जास्त देखील होऊ शकतो. हा कधी घ्यायचा आहे तर रिकाम्या पोटी घ्यायचा आहे, म्हणजे सकाळी उठल्यानंतर तुम्ही हा घेऊ शकता, त्यानंतर दोन तास काही खायचं नाही. तुम्हाला संध्याकाळी घ्यायचं असेल तर साधारण सहाच्या दरम्यान घेऊ शकता, दोन तासांनी जेवण करू शकता. तत्पूर्वी काही सूचना आहेत रसोन क्षीरपाक वापरण्यापूर्वी.
हा नेहमी कोमट असताना घ्यायचा आहे. दुसरी गोष्ट, हा साधारणतः चार ते सहा तासच व्यवस्थित राहू शकतो, म्हणजे चांगला राहू शकतो. त्यामुळे कृपया तुम्ही दरवेळी नवीन केला तरी काय हरकत नाही. परंतु या ठिकाणी आपण जो आहे तो ऐंशी एम एल तयार केलेला आहे. साधारण दोन ते तीन व्यक्ती याचा वापर करू शकतात. जर तुम्हाला ऐंशी एम एल नसेल बनवायचा तर ही कृती तुम्ही अशी करू शकता की पाच ग्रॅम लसूण, त्यानंतर चाळीस एम एल दूध आणि चाळीस एम एल पाणी असंही करू शकता आणि चाळीस एम एलपर्यंत तो आटवून तयार करू शकता. त्यामुळे तो देखील तुम्ही दोन व्यक्ती सकाळी घेऊ शकता. संध्याकाळी तुम्ही पुन्हा करू शकता, परंतु सहा तासांपर्यंतच हा चांगला राहतो. आणखी गोष्ट की हा फ्रीजमध्ये बिलकुल ठेवायचा नाही आणि जर तुम्हाला दुसऱ्या वेळेस वापरायचा असेल तोच क्षीरपाक तर कृपया गरम करायचा नाही. या महत्त्वाच्या सूचना तुम्ही लक्षात ठेवायला पाहिजे. आता याचे फायदे पाहूया. दीपन, पाचन, अनुलोमन. दीपन म्हणजे जाठराग्नी प्रदीप्त करण्याचं काम करतं, तुम्हाला चांगली भूक लागते. पाचन म्हणजे तुमची पचनशक्ती चांगली करतं. मी नेहमी म्हणतो ना की पचनशक्ती उत्तम असायला हवी, तर हा क्षीरपाक तुम्हाला पचनशक्ती उत्तम ठेवण्यासाठी मदत करू शकतो. अनुलोमन म्हणजे ज्या व्यक्तींना गॅसेसचे त्रास असतात अशा व्यक्तींमध्ये अनुलोमन होण्यासाठी म्हणजे त्याची गती जी आहे ती अधोमार्गाने ठेवण्यासाठी, मलमूत्र विसर्जन व्यवस्थित होण्यासाठी याचा उपयोग होऊ शकतो. अशा प्रकारे दीपन, पाचन, अनुलोमन. यानंतर त्याचा महत्त्वाचा फायदा म्हणजे वातज गुल्मामध्ये याचा उपयोग झालेला आहे. गुल्म म्हणजे ज्या ठिकाणी तुम्हाला शरीरामध्ये गाठी येतात, स्वेलिंग येतात, अशा कंडिशनमध्ये आपण याचा वापर करू शकतो. विद्रधी म्हणजे ॲब्सेससारख्या किंवा नॉन हिलिंग वुंडमध्ये याचा वापर होऊ शकतो. याचबरोबर उदावर्त म्हणजे वायूची गती, आता मी सांगितलं आपण वायूची गती जी आहे ती अधोमार्गाने आहे, परंतु त्याची गती बदलली, वरच्या मार्गाने झाली तर पोटामध्ये गच्च झाल्यासारखं वाटणे, पोटामध्ये तुम्हाला गॅसेसनेससारखी कंडिशन होणं आणि तुम्हाला बेचैनी महसूस होणं, अशा प्रकारचा त्रास होऊ शकतो. अशा कंडिशनमध्ये रसोन क्षीरपाक उत्तम कार्य करू शकतो. याचबरोबर वाताचे सर्व विकार, बहुसंख्य वाताच्या आजारामध्ये हा उपयोगी ठरू शकतो. संधिशूल असेल, संधिवात असेल, अशा कंडिशनमध्ये तुम्हाला तो चांगल्या प्रकारे उपयुक्त ठरू शकतो. याचबरोबर सियाटिकेसारख्या कंडिशनमध्ये, पॅरालिसिससारख्या कंडिशनमध्ये देखील याची मदत होऊ शकते. हृदरोगांवरती म्हणजे हृदयाच्या आजारावरती पण चांगल्या प्रकारे काम करू शकतो. तुमचं कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी मदत करतो, त्यामुळे तुमचं वजन नियंत्रित राहण्यासाठी मदत होते. याशिवाय लसणाचे मी यापूर्वीही खूप सारे फायदे सांगितलेले आहेत. तुम्ही ज्या उद्देशाने हा व्हिडिओ पाहत असाल ते फायदे म्हणजे बल्य म्हणजे ताकद वाढवण्यासाठी मदत करतं, रसायन म्हणजे तुम्हाला दीर्घजीवी ठेवण्यासाठी मदत करतं, त्यानंतर वृक्ष म्हणजे तुमची प्रजननशक्ती चांगली करतं, वाजीकरण म्हणजे मैथुन सामर्थ्य वाढवण्यासाठी मदत करतं, काम उत्तेजक आहे. अशा प्रकारे खूप चांगल्या प्रकारे लसूण काम करतो. ब्लड सर्क्युलेशन, ब्लड फ्लो उत्तम होण्यासाठी मदत करतो. त्यामुळे erectile dysfunction सारख्या कंडिशन म्हणजे ताठरता जाणे यासारख्या कंडिशनमध्ये चांगल्या प्रकारे काम करू शकतं. परंतु माझं या व्हिडिओद्वारे तुम्हाला सांगणं आहे की केवळ या व्हिडिओकडे लैंगिक समस्यावरचा व्हिडिओ या उद्देशाने पाहू नका. आत्ता मी जितके तुम्हाला आजार सांगितले तितक्या आजारामध्ये हा रसोन क्षीरपाक उपयुक्त ठरू शकतो. त्यामुळे स्त्री पुरुष या सर्वांसाठी उपयुक्त असा व्हिडिओ आहे. सर्व कंडिशनमध्ये डायरेक्टली इनडायरेक्टली तुम्हाला खूप चांगले फायदे मिळतात. त्यामुळे रसून क्षीरपाक ही आयुर्वेदात आलेली एक उत्तम औषधी क्रिया आहे असं मी म्हणतो. हा तुम्ही प्रयोग घरी करू शकता. फक्त काळजी घ्या की जे पित्त प्रकृतीचे व्यक्ती आहे त्यांनी हा प्रयोग थोडासा कमी प्रमाणात करायचा आहे. उन्हाळ्यात याचा प्रयोग करताना थोडीशी काळजी घ्यायची आहे, तो कमी प्रमाणात करायचा आहे. ज्या स्त्रियांना मासिक पाळीत खूप रक्तस्राव होतो अशा स्त्रियांनी हा प्रयोग करायचा नाही. मला वाटते की आजपर्यंत तुम्ही हा प्रयोग क्वचित ऐकला असेल. जर तुम्ही ऐकला असेल, पाहिला असेल तर कमेंट करून सांगा की किती जणांना हा क्षीरपाक विधी माहीत होता. कृपया कमेंट करा. ज्यांना माहीत नसेल त्यांनी देखील कमेंट करा की हा व्हिडिओ कसा वाटला, उपयुक्त वाटला तर जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा doctor Vinayak Shinde official YouTube channel. Thank you, take care आणि बाय बाय.